ओम गुरुभ्यो नमः. भावांनो, एकदा एका गावामध्ये एक माकड आलेले असतंय. माकडाचा स्वभाव तुम्हाला माहितीच आहे, नुसता उडणे हेच माकडाचा स्वभाव असतोय. आणि माकड आल्यावर गावातलं वातावरण कसं असतंय हे सुद्धा तुम्हाला माहिती आहे. काय असतंय, सगळ्यांनी त्याचा मजा घेतात. त्या दिवशी सकाळी आलेल्या त्या माकडाचं मजा घ्यायला सुरुवात करतात, चिडवतात, उडायला लावतात. असंच संध्याकाळपर्यंत चालतंय. संध्याकाळच्या वेळेला काय होतंय बघा. असंच एकदा घरावरून उडताना माकड चुकून रस्त्यावर पडतंय, पडून मरतंय. परत गावकरी सगळे जमा होतात बघायला. आता ह्याचं काय करायचं म्हणून चर्चा करतात. चर्चा करताना त्याच्या डोक्यात एक विचार येतोय. काय येतंय बघा. हे माकड म्हणजे हनुमानचं रूप असतंय, हा विचार त्यांच्या डोक्यात येतोय. बघा किती विचित्र आहे. सकाळपासून त्याला चिडवू लागलेत सगळे मिळून, तेव्हा त्यांना हनुमानचं रूप असतंय म्हणून आठवण झालं नाही. आता मेल्यावर आठवण झालंय. किती विचित्र. चर्चा करतात, सांगायचं काय, भजन लावतात, अंघोळ घालून पूजा करतात. दुसऱ्या दिवशी सकाळच्या टाइमला गावभर मिरवणूक काढून गावाच्या मधोमधल्या भागामध्ये त्या माकडाचं समाधी करतात. का? माकड म्हणजे हनुमानचं रूप असतंय म्हणून. कधी लक्षात आलंय? मेल्यावर. भावानो, आमच्या जीवनात सुद्धा असंच असतंय. गरीब लोक आणि कमी बुद्धीचे लोक ह्यांना भेटले की मजा घ्यायला सुरुवात करतात, चिडवतात, चेष्टा करतात, कष्ट देतात आणि मेल्यावर मात्र त्या व्यक्तीमध्ये महादेवाला बघतात. मेल्यावर काय करतात तुम्हाला माहिती आहे. आंघोळ करून, पूजा करून, मालार्पण करायचं आणि भजन कीर्तन सगळे करून गावभर मिरवणूक करून समाधी करायचं. तुम्हीच सांगा भावांनो, हे असले लोक जीवप्रेमी असतात का म्हणून? धन्यवाद.